स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
सिने अभिनेते गोविंदाचा कुरळप येथे धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ रोड शो. सिने अभिनेते माजी खासदार गोविंदा यांच्या शुभ हस्ते हातकणंगले लोकसभा महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ रोड शो व भव्य प्रचार शुभारंभ आज कुरळप हनुमान मंदिरात पार पडला. या कार्यक्रमात शिवसेनेच्या उपनेत्या शीतल म्हात्रे, धैर्यशील माने यांचे बंधू सत्यशील माने, हातकणंगले लोकसभा प्रमुख सत्यजित देशमुख, रयत क्रांती शेतकरी संघटनेचे युवा नेते सागर खोत, सांगली भाजप जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील तात्या, ज्येष्ठ नेते व्ही टी पाटील, संचालक वारणा दूध संघ, लोकनियुक्त सरपंच डॉक्टर मदन शेटे, मारुतीराव जाधव यांच्या शुभ हस्ते प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी महायुतीतील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, रयत क्रांती शेतकरी संघटनामधील अनेक प्रमुख नेते, युवक कार्यकर्ते व युवक क्रांती पॅनलचे सर्व पदाधिकारी, कुरळप ग्रामपंचायत सदस्य, सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोल सियावर रामचंद्र की जय, हनुमान की जय.